सुटला 5 सुटला आणि 5 मध्ये एक जण बाद झाला. सुंदर अशी गाडी पळते, उभे राहणारे तासातून गाडी पळते, गाडी लक्ष द्या. इकडे गाडी आलेली 1 नंबर तासात, अतिशय सुंदर. आणि 6 ते 10 साठी बजर वाजवला जातोय.
कोण होणार चरणचर प्रतिष्ठान आयोजित
गाडी क्रमांक
आमदार केसरी.
5 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न कुमार अधिराज अजित थोरात डमरू फॅन्स क्लब कुडगावकरांचं पाखरू या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बजर वाजला, पुढचे 5 गट खाली निघाले आणि पुढचे या ठिकाणी 10 गट 11 ते 20 वाली गाड्या झुपून तयार राहा.